नमस्कार मित्रांनो, आज ganeshchaturthi म्हणजेच गणेशोत्सव. हाच तो दिवस ज्या दिवशी आपण गाजत वाजत बाप्पांना घरात आणतो, अतिशय भक्तिभावाने त्यांचं स्वागत करतो आणि पुढील 10 दिवस त्यांची सेवा करतो. या 10 दिवसात घराघरात मोदकांचा सुगंध दरवळतो, आरत्या गुंततात, ढोल ताशांचा गजर होतो, चौकातील मंडळात सामूहिक कार्यक्रम होतात आणि फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात बाप्पांची अत्यंत भक्तिभावाने सेवा केली जाते. तुम्ही कधी स्वतःलाच प्रश्न विचारला आहे का की आपण गणेशोत्सव 10 दिवसच का साजरा करतो आणि आपण अनंत चतुर्थीलाच का बाप्पांचं विसर्जन करतो? असे प्रश्न जर तुमच्या मनात कधी ना कधी पडलेच असतील. या सर्व प्रश्नांचे उत्तर दडलेले आहे बाप्पांच्या एका अद्भुत कथेत. एक अशी कथा ज्या कथेत बाप्पा स्वतः लेखक झाले. चला तर मग टाइम वाया न घालता सुरुवात करूया त्या अनोख्या कथेला. या कथेची सुरुवात होते महाभारताच्या युद्धानंतर, जेव्हा एके दिवशी महर्षी वेदव्यासांनी ठरवले की त्यांचा महाभारत हा ग्रंथ शाश्वत राहावा, म्हणजे असा ग्रंथ जो कधीही नष्ट होणार नाही. पण असे कार्य करण्यासाठी त्यांना हवा होता एक अतिशय विद्वान लेखक. मग त्यांनी हे कार्य करण्यासाठी गणपती बाप्पांना आवाहन केले व त्यांना महाभारत हा ग्रंथ लिहिण्याची विनंती केली. या विनंतीवर गणपती बाप्पा म्हणाले की मी हा ग्रंथ लिहीन, पण एका अटीवर. तुम्ही मला श्लोक सांगत असताना एकदाही थांबायचे नाही आणि जर तुम्ही थांबलात तर मी तिथेच लिहिणे बंद करेन. बाप्पांची ही अट ऐकून वेदव्यास विचारात पडले, पण त्यांना एक युक्ती सुचली आणि ते म्हणाले, ठीक आहे, माझी एक अट आहे. तुम्ही जो पण श्लोक लिहाल तो लिहिण्यापूर्वी त्याचा अर्थ आधी समजून घ्याल आणि मगच लिहाल. त्यानंतर दोघांनी एकमेकाच्या अटी मंजूर करून ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली. व्यासांनी श्लोक सांगायला सुरुवात केली आणि बाप्पांनी त्या श्लोकांचा अर्थ समजून घेऊन पुढे तो श्लोक लिहिण्यास सुरुवात केली. असे करत करत पूर्ण 10 दिवस व रात्र वेदव्यास श्लोक सांगत राहिले आणि गणपती बाप्पा सतत लिहित राहिले. आणि अखेर 10 दिवसांनी म्हणजे अनंत चतुर्दशीला लेखनाचे कार्य संपले. ह्या 10 दिवसात गणपती बाप्पा त्याच आसनावर बसून महाभारत लिहित राहिले. सतत लिहित राहिल्यामुळे त्यांचे शरीर जड झाले आणि अंगावर धूळ मातीचा थर जमा झाला. मग 10 दिवसांनी त्यांनी सरस्वती नदीत स्नान करून स्वतःला स्वच्छ केलं. ज्या दिवशी बाप्पांनी महाभारत लिहायला सुरुवात केली तो दिवस होता भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची तृतीया. म्हणून ह्याच दिवशी आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो आणि 10 दिवस भक्तिभावाने पूजा अर्चना करून अनंत चतुर्दशीला त्यांचं विसर्जन केलं जातं.